नमस्कार, माझं नाव विठ्ठल दगडू इंगळे, राहणार खोमनाळ, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. आम्ही 1 एकर कलिंगडी केले. आता कलिंगडी बघितलं तर अतिशय चांगल्या पद्धतीने आले. 15 दिवसात मार्केटला माल जाईल. संपूर्ण ही व्हरायटी आहे ती विजय या जातीची व्हरायटी आहे. चांगल्या पद्धतीचे आले. आम्ही चांगली जोपासना केलेली आहे. रोगाला बळी पडलेला नाही. फवारणी, लिक्विड अत्यंत काळजीपूर्वक जर त्या तारखेप्रमाणे सोडलेलं. साईज आता फळाची वाढ चालू झाली आहे. एक 20 दिवसात माल येईल. रमजानच्या हिशोबाने माल लावलाय आम्ही. रमजान पतूर येईल. आम्ही ह्याच्या मागचं कारण की Vaibhav Nursery मधून रोप आणलेली आहेत. व्हरायटी चांगली आहे. नर्सरी जे आहे ते अत्यंत विश्वासूपणे रोपं देतात. ज्या कंपनीचे रोप आहे ते तीच सांगते ते बाबा विजयचे रोप आहे ते किंवा मेलोडीचे रोप आहे ते किंवा आणखी दुसऱ्या कुठली जातीचे असेल ते प्रामाणिकपणे सांगते ती आणि तीच रोपं देते. कोणत्याही पद्धतीची फसवणूक होत नाही. रोपामधून केव्हा मिक्सिंग येत नाही. ह्या कंपनी 2 बी, त्या कंपनी 2 बी असं काय होत नाही कवा. आम्ही 5-7 वर्षापासून कलिंगडी, पपई, खरबूज किंवा कोबी, मिरची, वांगी इथूनच रोप आम्ही कायम आणतो. Vaibhav Nursery मधून रोप आहे, संगोपन चांगलं करते ते. तर सुविधा आहे चांगली. संगोपन चांगलं होऊन अगदी शेतकऱ्याच्या बांधावर रोपं पोच करते ते. त्यामुळं इथून पुढे सुद्धा आम्ही त्या नर्सरीमधूनच रोपं आणू. तुम्ही सुद्धा रोपं खरेदी करताना Vaibhav Nursery मधूनच खरेदी करावी, कारण ते बांधावर पोच करतात. विश्वासून सांगेल त्या वेळेस, सांगेल त्या तारखेला रोपं पोच करते. धन्यवाद.